तर अमरावतीचे माजी खासदार आणि महायुतीत सध्या नाराज असलेल्या आनंदराव अडसुळांचंही पुनर्वसन करण्यात आलंय. राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या अध्यक्षपदी आनंदराव अडसुळांची नेमणूक करण्यात आली आहे. लोकसभेपूर्वी आपल्याला अमित शहा यांनी राज्यपाल पदाचा शब्द दिला होता असा दावा अडसुळांनी केला होता. अभिजित अडसूळ यांनी आमच्यासोबत योग्य न्याय न झाल्यास पंधरा दिवसात वेगळा विचार करू असा इशारा देखील महायुतीला दिला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर हा निर्णय झाल्याचं बोललं जात आहे. या संदर्भातलं अधिकचं विश्लेषण करण्यासाठी दोन प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, राहुल कुलकर्णी आणि रौनक कुकडे. सगळ्यात आधी मी रौनकजी यांच्याकडे जातोय. रौनक, आपण जर हे एकूणच निर्णय बघितले तर अर्थातच फक्त शिंदे गटाचेच यात नेते दिसत आहेत, नेमकं कारण काय असू शकतं?
पद्धतीनं एकनाथ शिंदे निवडणुकीपूर्वी आपल्या पक्षाची प्लॅनिंग करताना पाहायला मिळत आहे. त्याचं एक महत्वाचं उदाहरण या सगळ्या निर्णयामध्ये च्या मागे पाहायला मिळतोय. संजय शिरसाट, भरत गोगावले हे जे दोन असे आमदार एकनाथ शिंदेसोबत होते, ज्यांना ज्यावेळेस ही सगळी बंडखोरी झाली त्यावेळेसपासनं ते मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत आहे. आत्ता करू, उद्या हे कॅबिनेट मंत्रिपदचा विस्तार होणार आहे, अशा स्वरूपाच्या अनेक आश्वासनं त्यांना देण्यात आली होती. मात्र अजूनपर्यंत ते कॅबिनेट विस्तार झालंच नाही आणि त्याच्यामुळे कुठेतरी हे दोन्ही साथी जे अत्यंत जवळचे एकनाथ शिंदेचे मानले जातात ते दुखवू शकतात आणि त्याच्यामुळे पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांनी काही स्टेटमेंट्स केले किंवा काही असा वेगळा मार्ग स्वीकारला तर शिवसेनेला देखील आणि स्वतः मुख्यमंत्र्यांना देखील अडचणीचा सामना करायला लागू शकतो. त्याच्यामुळे मला वाटतं की आता एक अशा स्वरूपाचा निर्णय मुख्यमंत्र्यांकडनं घेण्यात आलेला आहे आणि विशेषतः मुख्यमंत्री या संपूर्ण निर्णय प्रक्रियेमध्ये आपल्या पक्षाला अग्रेसर ठेवतायत असे एक चिन्ह जे आहे ते पाहायला मिळतात. कारण आपण जर बघितलं तर पुढचं विश्लेषण कदाचित चांगल्या पद्धतीने राहुल कुलकर्णी करतीलच, पण मला वाटतंय की या युतीच्या राजकारणात एकनाथ शिंदे बाकी दोन्ही पक्ष म्हणजे भाजप असो किंवा अजित पवारांचं एनसीपी असो, या दोन्ही पक्षांपेक्षा एक पाऊल पुढे जाताना पाहायला मिळतात आणि परसेप्शन वाईज देखील ते आपल्या सगळ्यात सिनियर नेत्यांना पक्षामध्ये कशी जबाबदारी, जास्तीत जास्त महत्वाची जबाबदारी देण्यात येईल हे सगळे निर्णय जे आहेत ते योग्य पद्धतीने घेताना पाहायला मिळत आहेत. सौरभ,
निश्चितच रौनक, आपण बघितलं तर ह्याच्यात शिंदे गट कुठेतरी अग्रेसर दिसतोय. <clears throat> मला राहुलजींना विचारायचं आहे, राहुल, आपण जर बघितलं शिंदे गटानं जर यात आघाडी घेतली असली मग आता भाजपा आणि अजित पवार गटाचं नेमकं याच्यावर काय म्हणणं असू शकतं, त्यांचं काय परसेप्शन असेल?
नाही, मला असं वाटतं की हे तीनही पक्ष हे निवडणुकीच्या दृष्टीनं एकत्रित तयारी करतायत. एक बघा, चार पाच मुद्दे होते सरकारच्या विरोधी जाणारा मुद्दा काय होता. एक म्हणजे फेक नेरेटिव्ह जे श्री देवेंद्र फडणवीस सातत्यानं सांगतात की कॉन्स्टिट्यूशन बदलाबद्दलचा, दुसरा मुद्दा होता तो मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणासंदर्भातला. तिसरा मुद्दा होता तो म्हणजे शेतकरी नाराज आहेत. आणि चौथा मुद्दा होता तो म्हणजे एकनाथ शिंदे गटातले जे आमदार आहेत त्या आमदारांना काहीच मिळालेलं नाही. हे सगळे मुद्दे जर एकत्रित आपण बघितले तर पहिला फेक नेरेटिव्ह बद्दलचा मुद्दा हा सरकारनं जवळपास गेल्या दोन महिन्यामध्ये खोडीत आणण्याचा प्रयत्न केला आणि तो बऱ्याच अंशी यशस्वी होताना दिसतोय. गेल्या तीन चार दिवसामध्ये शेतकऱ्यासंदर्भातले सगळे निर्णय सरकारनं धडाडीनं घेतले. सहाशे रुपयांनी सोयाबीन वाढलं, कांदा पण वाढलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दलचा अजूनही तोडगा सरकारला सापडलेला नाही. पण आता ज्यांना ह्या महामंडळाचा लाभ झालाय ते कोण लोक आहेत? जर या सरकारच्या निवडणुकीचा चेहरा एकनाथ शिंदे असतील आणि श्री देवेंद्र फडणवीस हे सातत्यानं असं म्हणतात की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, तर त्यांच्या नेतृत्वामध्येच ही निवडणूक लढली जाईल. तर त्यांच्या पक्षामध्ये असलेले सगळे लोक, आता आपण भरत गोगावले यांच्यापासून सुरुवात करू. भरत गोगावलेंना तिथे मंत्रिपद मिळेल, त्यांचा जो तटकरे बरोबरचा संघर्ष आहे तिथं त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळेल आणि अगदी ते सूट शिवून वगैरे बसलेले होते दीर्घकाळ, त्यांनी त्याबद्दल जाहीर वाच्यता पण केली. नंतर ते इतके थकले की त्यांनी बोलायचं बंद करून टाकलं. भरत गोगावले यांचं समाधान केलं. संजय शिरसाटांची अडचण काय आहे की संजय शिरसाट हे ज्या छत्रपती संभाजीनगर पूर्वमधून निवडणूक लढतात, पाच वेळेसचे ते आमदार आहेत, त्यांना खूप आशा होती, कारण संजय शिरसाट हे उद्धव ठाकरे यांच्या खूप जवळचे होते, इतके जवळचे होते की जेव्हा दिवंगत बाळासाहेबांचं निधन झालं त्यावेळेला त्यांचं पार्थिव घेऊन जाण्यापर्यंत सगळं काम हे संजय शिरसाटांनी केलं. अगदी आदित्यला काय करावं नियोजित काही गोष्टी त्यांच्या वैयक्तिक कौटुंबिक ठाकरे कुटुंबातल्या त्या सुद्धा संजय शिरसाट यांना माहिती होत्या. असे संजय शिरसाट हे एकनाथ शिंदे यांच्याकडे आल्यानंतर त्यांना खूप मोठी आशा होती की आपल्याला काहीतरी संधी मिळेल. बरं, मराठवाड्याची जी राजधानी आहे छत्रपती संभाजीनगर, तिथेच शिवसेनेचा सगळा जोर राहिलेला आहे. पण तिथे भुमरे यांना आता केंद्रात पाठवल्यानंतर त्यांच्याकडचं मंत्रिपद रिक्त झाल्यानंतर संजय शिरसाट यांना लगोलग संधी काही मिळालेली नाही, कारण मंत्रिमंडळाचा विस्तार जर झाला असता तर मग सगळ्या इतर लोकांना पण त्यात सामावून घ्यावं लागलं असतं. त्यामुळं अवघी वीस पंचवीस दिवस राहिलेले असताना कोणाच्याही हातात फारसं काही राहणार नाही हे माहिती असून सुद्धा सर्जे संजय शिरसाट यांना अशा पद्धतीनं सिडकोचं अध्यक्षपद देणं हा मेसेजिंगचा भाग आहे की संजय शिरसाट यांचं समाधान पण झालं, पण छत्रपती संभाजीनगरमध्ये जे राजकारण शिवसेनेला करायचं आहे तो तिथल्या स्थानिक राजकारणासाठी महत्वाचा भाग आहे. हेमंत पाटलाची अडचण काय, तर हेमंत पाटलांना खासदारकीचं तिकीट का नाही मिळालं, तर भारतीय जनता पार्टीनं जे अंतर्गत सर्वे केलेले होते त्या सर्वेमध्ये हेमंत पाटील यांच्याबद्दल खूप मोठी नाराजी आहे असं चित्र एक प्रकारे सामोरे आलं. आणि म्हणून हेमंत पाटलांना की ज्याबद्दल मुख्यमंत्र्यांना असं वाटत होतं की हेमंत पाटलांना लढवलंच पाहिजे, त्यांच्या खासदारकीचं तिकीट कापलं, त्यांचं पहिलं समाधान केलं म्हणजे त्यांच्या पत्नीला यवतमाळमधून उमेदवारी दिली. पण आता हेमंत पाटील यांना अशा पद्धतीनं हळदीचं अध्यक्षपद देऊन नांदेड आणि हिंगोली हा पुन्हा शिवसेनेचा गट राहिलेला आहे. हेमंत पाटील स्वतः नांदेड मध्यमधनं निवडणूक पहिल्यांदा आमदार झालेले, त्या दोनही जिल्ह्यामध्ये मॅसेज द्यायचा होता आणि तो दिलेला आहे. हेमंत पाटीलला एका अर्थाने बळ पण दिलंय. आनंदराव अडसुळांची अडचण काय, तर आनंदराव अडसुळांना स्थानिक पातळीवरती अ, जे राणा दाम्पत्य आहे त्यांच्याशी लढावं लागतंय. पण भारतीय जनता पार्टीच्या समाधानासाठी ज्या वेळेला नवनीत राणा यांना खासदारकीचं तिकीट दिलं त्यावेळेला काही शब्द दिले होते आनंदरावांना, ते पाळले नाही, त्याची जाहीर वाच्यता पुन्हा झाली. आणि म्हणून पश्चिम विदर्भातल्या ज्या ठिकाणी शिवसेनेचा पुन्हा बुलढाणा, अमरावती ह्या भागामध्ये जो प्रभाव आहे तो कायम राहावा यासाठी आनंदरावांचंही समाधान केलं. माझ्या मते पूर्णपणे इलेक्शन मोडवरती आलेले हे सरकार आहे. त्या सरकारचे जे मुख्य आहेत त्या मुख्य असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या ज्या काही अडचणीच्या मुद्दे असतील ते सगळे दूर करण्याचा प्रयत्न आहे. अजित पवार गटाला पण जर काही अडचणी असतील तर ते सुद्धा दूर करण्याचे प्रयत्न केले जातील. पण माझ्या मते ह्या क्षणाला तीनही पक्ष एकत्रितपणे काही गोष्टीचं कॅल्क्युलेशन करतायत आणि त्या कॅल्क्युलेशन मधून ह्या तीन चार नाराज लोकांचं समाधान करण्याचा प्रयत्न आपण केला. मी नेहमी गमतीनं असं म्हणतो सौरभ, हा विलासराव देशमुख पॅटर्न आहे. विलासराव देशमुखांनी कायम अशा पद्धतीचं राजकारण केलं की शेवटच्या क्षणापर्यंत महामंडळ रिक्त ठेवायची, मंत्रिमंडळातली तीन चार खाती रिक्त ठेवायची आणि त्यातनं जे नाराज लोक आहेत त्यांचं समाधान करत करत सरकारचा कार्यकाळ पूर्ण करायचा. त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यशस्वी झाले आणि मेसेजिंग म्हणून मी ज्याचं आता विश्लेषण केलं तोही यशस्वी झालेला. काय करणार ही मंडळी तीन चार तीस चाळीस दिवसामध्ये?
निश्चितच राहुल, मला <clears throat> पुन्हा एकदा रौनककडे जायचं आहे. रौनक, आपण बघितलं की शिंदे गटाच्या नेत्यांना विशेषतः जी अपेक्षित असणारी मंत्रिपदं होती मंत्रिमंडळ विस्तारामध्ये आणि आत्ता मिळालेली महामंडळ याच्यात त्यांची कुठेतरी बोळवण केली असं वाटतं का? आणि त्याला जोडूनच असा प्रश्न, अशा पद्धतीचं हे महामंडळाचं वाटप झाल्यानं येणाऱ्या काळात जे मंत्रिमंडळ विस्तार होणार होता त्याची शक्यता धूसर झाली असं म्हणावं लागेल?
नाही, मंत्रिमंडळ विस्तार तर आता म्हणजे कुठेही त्याची शक्यता जी आहे ती दिसत नाही, कारण आता पुढच्या महिन्यात आचारसंहिता कधीही लागू शकते अशा पद्धतीची परिस्थिती, त्यामुळे आता हा निर्णय तर बिलकुल अपेक्षित नाहीये. पण ज्या पद्धतीने आता एकनाथ शिंदेंनी हा सगळा निर्णय घेतलेला आहे आणि या माध्यमातून आपल्या पक्षाच्या लोकांना कुठे ना कुठेतरी एक स्थान देण्याचा प्रयत्न केलेला आहे, यामुळून असं जर आपल्याला निश्चितपणे म्हणता येईल की पक्षाला बळकट करण्यासंदर्भातले जे जे काही प्रयत्न करायचे आहेत ते ते एकनाथ शिंदेच्या माध्यमातून करता येतात. कारण मुख्यतः जर बघितलं तर ही जी निवडणूक असणार आहे ती एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षासाठी देखील फार महत्वाची असणार आहे, कारण दोन वर्षात जर ते आपला पक्ष उभं करू शकतात, चांगले आमदार, चांगल्यापैकी आमदार जर निवडून आणू शकतात तर निश्चितपणे एक वेगळं सिग्नल राज्याच्या राजकारणात एकनाथ शिंदेची प्रतिमा देखील एक मोठ्या उंचीवर जाईल अशा पद्धतीची शक्यता आहे. आणि त्याच्यामुळे आपली पॉप्युलॅरिटी असो, आपला एकंदरीत स्वभाव असो आणि एकंदरीत इझी लोकांचं रीच आउट असो, अशा पद्धतीची जी इमेज एकंदरीत एकनाथ शिंदेंनी बनवून ठेवलेली आहे त्याचा फायदा या निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षाला त्यांना होऊ शकतो. आणि हे जे निर्णय ते घेत आहेत त्याचा देखील निश्चितपणे कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळ्या पद्धतीचा संदेश देण्यासाठी देखील फायदा जो आहे तो पक्षाला निश्चितपणे होऊ शकतो. सौरभ.
निश्चितच रौनक आणि राहुल दोघांचेही मनपूर्वक धन्यवाद.